आज आपण ढाबा स्टाईल शाही पनीर बनवणार आहोत. नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 चमचे दही घेतला आहे. यामध्ये 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि शाही पनीर मसाला 1 चमचा, चवीपुरतं मीठ टाकून सर्व मसाले व्यवस्थित असे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी मिक्स करून घेतले आहे. तर सर्वप्रथम आपण गॅसवर एक कढई ठेवूया. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि लांब आकारामध्ये इथे मी 2 कांदे कट करून घेतले आहेत. कांदा मस्त असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 टोमॅटो लांब आकारामध्ये कट करून घेतला आहे. अद्रकीचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या काचोळ्या, 8-10 काजू घालायचे आहेत. मस्त असा आपल्याला तेलामध्ये सर्व भाजून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घालून परत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी भाजून घेतलं आहे. थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी असं वाटून घेतलं आहे. कढईमध्ये तेल घालूया. अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक तेजपत्ता, दालचिनी घातली आहे. दह्यामध्ये आपण जे मसाले मिक्स केले होते ते आपण यामध्ये घालून तेलामध्ये मस्त असे आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे कांदा आणि टोमॅटोचं वाटण बनवलं होतं ना, ते घालून आपल्याला यामध्ये परत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. बघा, तेल मस्त असं सुटलं गेलं तर इथे मी मिक्सरचे भांडं धुवून यामध्ये पाणी घातलं आहे. जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं पाणी घाला. इथे मी पनीर कट करून घेतलं आहे, ते यामध्ये आपण घालूया. बघा, मस्त असं आपलं शाही पनीर तयार आहे. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही पण या पद्धतीने शाही पनीर एकदा नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात शेवटीला म्हणजे मलाई घालायची. तर इथे मी फ्रेश दुधावरची मलाई घेतली आहे, ती आपण यावरती घालूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.